हॅलो मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपालीने, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज मी जेवणात काय बनवलेलं आहे तुम्हाला दाखवते. आणि आज आहे संडे. संडे स्पेशल मी काय बनवलेलं आहे, आत्ताच मी ब्लॉग अपलोड केलेला आहे यूट्यूब इंस्टाग्रामला. मोठा ब्लॉग तर मी अकरा साडे अकराला अपलोड करते, लाईव्ह आपलं दोन वाजेला असतं आणि मी दीड एक दीड वाजेपर्यंत शॉर्ट अपलोड करत असते इंस्टाग्रामला आणि रील्स अपलोड क रील्स अपलोड करत असते इंस्टाग्रामला आणि जे शॉर्ट आहेत ते अपलोड करत असते मी यूट्यूबला. तर चला मग बघूया जेवणात मी आज काय बनवलेलं आहे, तुम्हाला दाखवते. चला मग मी बनवलेली आहे मस्त इथं छोले चण्याची भाजी, तुम्ही बघू शकता खूप छान अशी झालेली आहे. छोलेची भाजी आहे. छोले आणि जे काळे चणे येतात ना ते दोघं मिक्स केलेले आहेत. आणि त्याच्यानंतर हे आहेत ना हे कुलचेसोबत खाणार आहेत. आम्ही कुलचे आणलेले होते तर ते कुलचेसोबत खाणार आहेत भाजी. ते म्हटले की मला छोले चणे बनवून दे, मला कुलचेसोबत खायचे आहेत, म्हणून मस्त इथं आता छोले चण्याची भाजी आणि मी पण दोन कुलचे गरम करते, त्याच्यासोबत खाणार आहे. इथं मस्त आता मी कुलचे गरम करत आहे. थोडंसं तेल टाकून गरम करायचे, खूप छान लागतात. आणि आमचे साहेब मॅडम विचारला तर म्हटले मला नाही जेवायचं नाही, आता मी गरम करायला लागले तर मला पण दे म्हणतात. खरंच आहे, करायचं आहे जेवण. इथं बघा मस्त भाजी पण रेडी आहे, तुम्हाला पहिले दाखवली मी. वाव, कोणा कोणाच्या तोंडाला पाणी सुटलं नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. याच्यावर ना थोडंसं तेल टाकून गरम करायचं. आणि कोणी कोणी हे कुलचे ट्राय केलेले आहेत मला नक्की कमेंट करून सांगा. फक्त गरम करायचे असतात, बेकरीमध्ये भेटतात का माहिती नाही, पण आम्ही ते इकडून झुडिओमधून खालून आणलेले आहेत. खालचा फ्लोअर आहे ना तिथून आणले, झुडिओमधून आणलेले आहे. हे खूप छान लागतात मित्रांनो बरं का भाजीसोबत. थोडंसं तेल टाकायचं, बटर असेल तर तुम्ही बटर लावू शकता, मला नाही आवडत, तेल टाकूनच गरम करते. कसा चिरताय साहेब आमचे साहेब,
पद्धत असते ती.
हां पद्धत. लिंबूच्या पार धजिया केले, धजिया. हे घ्या कुलचा. हे बघा मित्रांनो, इथं कुलचे दिलेत त्यांना दोन मस्त गरम करून. ते आता बटर लावून खातील. बटर ही छोलेची भाजी आहे, लिंबू कुलचा आणलं बटर. हे असे छोटे छोटे क्यूब आणायचे मित्रांनो, ज्याच्याने ते वेस्ट नाही होत. एक क्यूबने होऊन जाते एक जणाचं, हे ना हो. चला जा, बाय. इथं मी माझं पण ताट रेडी केलेलं आहे. हम भी अभी बैठते हे खाना खाने के लिए. इथं बसते मित्रांनो मी मस्त खायला आता. मग तुम्ही पण जेवण करायला. तुम्ही संडे स्पेशल काय खाल्लं मला नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. आता हे लिपस्टिक पोटात जाईल, लय भारी. लिंबू टाकलं ना अजून एक नंबर. या तुम्ही पण जेवायला. एन्जॉय लाईफ एन्जॉय करायची मित्रांनो, दुनियादारीचं टेन्शन नाही घ्यायचं.
पटपट खाते, लाईव्हचे लोक वाट बघत असतील, दोन वाजून गेलेले. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मी बनवली होती छोले चण्याची भाजी. जर तुम्हाला याची रेसिपी पाहिजे नसेल तर मला नक्की सांगा, मी लवकरच याची रेसिपी अपलोड करेल. कारण की कसं असतं, एवढा मला वेळ नसतो व्हिडिओ वगैरे बनवायचे, लाईव्ह घ्यायचं, म्हणून मी आता शॉर्टमध्ये तुम्हाला रेसिपी दाखवत आहे. तुम्ही पाहिलं की मी आज छोले छोलेची भाजी केलेली होती आणि छोले भटुरे ते खायचं नाही म्हणत होते, म्हणून मग त्यांनी कुलचे मागवले आहेत. कुलच्यासोबत पण ही भाजी खूप छान लागते, तुम्ही पण एक वेळा नक्की ट्राय करा. तर ब्लॉग कसा वाटला ते सांगा आणि नवीन असेल तर मित्रांनो सबस्क्राईब करा, नुसते व्हिडिओ बघू नका. बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगला. बाय.